आपण पुढील पुरस्काराकडे वळूया. पुढील पुरस्कार आहे समष्टी निर्मित पुरस्कार दोन हजार पंचवीस आणि या पुरस्काराचे मानकरी आहेत डॉक्टर अमोल देवळेकर सर. पुरस्काराचे स्वरूप मानपत्र, फुले पगडी व रोख पुरस्कार दहा हजार रुपये. डॉक्टर अमोल देवळेकर यांच्याबद्दल मानपत्र व रोख पुरस्कार रुपये दहा हजार प्रदान करावे. धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. यानंतर पुढील पुरस्कार आहे नामदेव ढसाळ समष्टी पुरस्कार दोन.
बसलेले आणि विचारपीठाच्या समोर बसलेले सर्व मास्टर समष्टी बांधवांना मानाचा सविनय जय भीम. मित्रो, SAMASHTI ART AND LITERATURE फेस्टिवलमध्ये मी थोडंसं सायन्स ॲड करायसाठी उभा आहे, कारण मी विज्ञानाचा विद्यार्थी आहे. मित्रो, मी व्यवसायाने जरी वैद्यकीय व्यावसायिक असलो तरी सुद्धा डॉक्टर ह्या शब्दाचा अर्थ औषधं देणारा किंवा सर्जरी करणारा असा नसून तो फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड अशा पद्धतीचा आहे आणि हा मूळ लॅटिन शब्द आहे. आणि म्हणून मी इथे आवर्जून नमूद करू इच्छितो की इथे बसलेले सारेच डॉक्टर आहेत. ज्या आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण तीन चार दिवसानंतर साजरी करणार आहोत, ते या समाजाच्या फिजिशियन सारखे आहेत. कारण फक्त व्यक्ती आजारी पडत नाहीत तर कधी कधी समाजही आजारी पडत असतो आणि समाजालाही ट्रीटमेंटची गरज असते आणि ती जी गरज असते ती व्यक्तिगत गरजेपेक्षा खूप खूप मोठी असते, कारण तेव्हा पूर्ण मानवजातीच्या आणि एकंदरीतच आपल्या अस्तित्वाचा प्रश्न असतो. नामदेव दादा ढसाळ आणि त्यांचं लेखन हे एखाद्या पोस्टमार्टम करणाऱ्या डॉक्टर सारखं होतं. या व्यवस्थेचं कडक कशा पद्धतीने पोस्टमार्टम करायचं आणि त्याच्यातल्या उणिवा समोर आणायच्या आणि त्या पण शाब्दिक फटकाऱ्यातून याचं कसं नामदेव दादांनी साधलं होतं आणि म्हणून ते खोलवर आतवर जाऊन भिडतात. अख्तर साहेबांचे शब्द आणि त्यांच्या कथा, कविता, चित्रपट लेखन हे आपण दीर्घकाळ बघत आलो आहोत आणि पन्नास वर्षाच्या दैदिप्यमानाच्या कारकिर्दीत एखाद्या सर्जन सारखं, एखाद्या निष्णात ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टर सारखं त्यांनी या समाज मनाचं ऑपरेशन केलंय आणि त्याला नवीन मूल्य दिले, नवीन जीवन दिले. कारण त्यांच्या शब्दामध्ये आपण नेहमी बघतो की एक बॉलिवूडमध्ये एक मोल असतं आणि दुसरं एक मूल्य असतं. सर, आपके शब्दों में, आपके कथाओं में, आपके फिल्मों में मोल है, ब्लॉकबस्टर तो सिनेमा है ही है, उससे ज्यादा जरूरी चीज ये है कि उसमें मूल्य है जो इस समाज को आगे लेके जाता है. हर कहानी में वो चीज है जो ये समाज को ठीक करता है. और डॉक्टर का काम आप बखूबी गए पचास साल निभा रहे, तो समस्त डॉक्टर परिवारों के तरफ से मैं आपका बहुत बहुत शुक्रगुजार हूँ. संदीप तामण जी ते आहेत, जे पोलीस सेवेमध्ये सर्वोच्च पदावर नागालँड सारख्या सीमा भागामध्ये कार्यरत आहेत. आणि या समष्टी परिवाराचं विशेष आभार की त्यांनी आवर्जून मला इथं बोलवलं. कारण मित्र हो, आर्ट आणि लिटरेचर याच्यामध्ये जेव्हा असत्य शिरतं तेव्हा समाज आजारी पडतो आणि असत्य तेव्हाच शिरतं जेव्हा त्याच्यामधलं सायन्स कमी होतं, त्याच्यामधला तर्क कमी होतो, त्याच्यामधलं विज्ञान कमी होतं. आणि म्हणून हा समाज हा नेहमी विज्ञानाधिष्ठित असला पाहिजे, तर्काधिष्ठित असला पाहिजे. आणि तो विज्ञाननिष्ठ आणि तर्काधिष्ठित असला तर त्याला कुठल्या असत्यापासून लपवायची गरज नाही, संरक्षित करायची गरज नाही. ते आपोआप जैविकदृष्ट्या योग्य मार्गावर चालत असतं आणि त्याचाच प्रयत्न आम्ही गेली पंचवीस वर्ष सातत्याने करत आहोत. कारण वैद्यकीय व्यवसाय सुरू करताना पंचवीस वर्षापूर्वी आमच्या लक्षात आलं की वैद्यकीय व्यवसाय हा जर स्वतःसाठी करायचा असेल तर मंगेशकर सारखं किंवा कोकिळाबेन सारखं एखादं मोठं हॉस्पिटल सुरू करता येईल. परंतु दरवेळेस भिसेंनी पेशंट असायचं आणि कुठल्या तरी केळकर डॉक्टरांनी आपला उपचार करायचा, असं का? भिसेंनी डॉक्टर कधी व्हायचे? आज या सगळ्या मराठी वृत्तपत्र जी वाचतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची घटना आणि त्याच्या अनुषंगाने गेली चार दिवस या महाराष्ट्रातलं वातावरण ढवळून निघतंय. मंगेशकर हॉस्पिटल म्हणून कसं आहे तर अतिशय उत्तम आहे. केळकर किंवा घैसास डॉक्टर म्हणून कसे आहेत तर अतिशय निष्णात डॉक्टर आहेत. त्यांच्या ट्रीटमेंट विषयी काही शंका आहे का? अजिबात शंका नाही. हॉस्पिटल चांगलं आहे, डॉक्टर चांगलं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, तिथल्या मशिनरी चांगल्या आहेत, सेवक वर्ग चांगला आहे. मग नेमकी अडचण कुठे आहे? अडचण त्याच्या दृष्टिकोनात आहे, कारण त्यांच्याकडे सम्यक दृष्टिकोन, त्यांच्याकडे समतेचं मूल्य नाही, त्यांच्या प्रज्ञेला करुणेचा आधार नाही, त्यांच्या प्रज्ञेला करुणेच्या आधारासोबत चांगलं शील नाही. आणि ज्याचं शील आणि ज्याच्या अंगातली करुणा कमी होते त्याला आयुष्यात कधी ना कधी संकटाला सामोरं जावंच लागतं, मग ते क्षेत्र कुठले असेल. आज मंगेशकरचं उदाहरण आहे, ते क्षेत्र उद्या कदाचित उद्या राजकीय क्षेत्र असू शकेल, एखाद्या खेळाडूचं क्षेत्र असू शकेल किंवा एखादं मनोरंजनाचं क्षेत्र असू दे असू शकेल. तुमच्या प्रज्ञेला करुणेची जोड असली पाहिजे आणि तुमचं शील हे सातत्याने शंभर टक्के चोवीस कॅरेटचं असलं पाहिजे, तरच तुम्हाला दीर्घकाळ टिकता येतं. हे मी माझ्या वैद्यकीय व्यवसायातून शिकलो. आणि मी शिकलो की हा व्यवसाय हा जर मला स्वतःसाठी करायचा नसेल, समष्टीसाठी करायचा असेल तर दरवेळेस संप, घोषणा, मोर्चे देऊन चालणार नाही. कारण आरोग्य ही मूलभूत गरज आहे. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा आहेत, परंतु चांगलं आरोग्य नसेल तर चांगलं अन्न, चांगलं वस्त्र, चांगलं निवारा काही कामात येत नाही. त्यामुळे आरोग्य ही मायक्रो मूलभूत गरज आहे. आणि जर या समाजाची आरोग्य ही मायक्रो मूलभूत गरज असेल तर माझ्या माणसासाठी, माझ्या समाजासाठी जर मला हे सगळं काही द्यायचं असेल तर मला फक्त संप, घोषणा, मोर्चे किंवा तत्कालीन प्रतिक्रियात्मक काम करून चालणार नाही, तर मला समांतर व्यवस्था उभी करायला लागेल आणि शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचा संघर्ष करताना समष्टीला सोबत घ्यायला लागेल. म्हणून वैभव सारखी मित्र मंडळी जोडली गेली किंवा आमच्या रेवत सारखी मित्रमंडळी जोडली गेली आणि आम्ही दोन हजार एक मध्ये होप मेडिकेअर फाउंडेशनची स्थापना केली. एका छोट्याशा जागेमधल्या होप मेडिकेअर फाउंडेशनचं आज रूपांतर तीन शाखांमध्ये झालंय. पहिल्या शाखेमध्ये आम्ही एक मल्टी स्पेशालिटी पंचवीस बेडेड हॉस्पिटल चालवतो. दुसऱ्या शाखेमध्ये पुणे महानगरपालिकेचा संयुक्त प्रकल्प म्हणून Hope for the Best burn, epilepsy, stroke and trauma, हम यहाँ पे पैरालिसिस के पेशेंट के लिए एक्यूट एंड क्रॉनिक दोनों तरीके की ट्रीटमेंट वहां पे देते हैं. और उसका जो अप्रोच है वो अप्रोच पूरी तरीके से बुद्धा की और महावीर की जो फिलोसॉफी है उस पर बेस्ड है. और तीसरा सेंटर हम अभी शुरू ही करने जा रहे हैं, जिसके लिए हमने काफी जगह भी एक्वायर की है, और that will the modern medical centre based on Buddha's and Mahavir philosophy. क्योंकि सर साइंस बदलते रहता है. आज जिसे हम एलोपैथी बोलते हैं वो एलोपैथी नहीं है, वो बायोकेमिस्ट्री और बायोफिजिक्स है. और अप्लाइड हर काल में हर दिन बदलते रहता है, नया नया आते रहता है, मगर जो मूलभूत सिद्धांत है वो कभी नहीं बदलते. जिस बिना पे राइट बंधुओं ने दो सौ साल पहले उनका एरोप्लेन उड़ाया था, उसी सिद्धांत पे आज भी सुनीता चावला या फिर सुनीता विलियम्स अंतरिक्ष तक पहुंचते. तो मूलभूत सिद्धांत बदलते नहीं है और हजारों सालों से ये मूलभूत सिद्धांत है वैसे ही है. इसलिए मेडिकल साइंस में भी नया कुछ करना है, नया कुछ देना है, तो ये जो मूलभूत सिद्धांत है वो अगर सम्यक विचारों पे आधारित रहेंगे, पंचशील पे आधारित रहेंगे, त्रिशरण पे आधारित रहेंगे, तो ये मेडिकल ट्रीटमेंट में भी जो हिंसा है, आज हम देखते हैं मार्केटाइजेशन की वजह से कोरोना जैसी बीमारी से हम जूझ रहे हैं और कोरोना के बाद में हमने काफी एनालिसिस किया इसका, तो सब लोगों के ध्यान में आया, किसी के ध्यान में आया कि अरे ये तो ये कॉन्स्पिरेसी है, किसी के ध्यान में आया कि ये फंसा फंसाया जा रहा है, किसी के ध्यान में आया कि अच्छे से अच्छा इंफ्रास्ट्रक्चर लोगों को बचा नहीं पा रहा, क्योंकि उसमें एक एटीट्यूड जो संवेदना होना चाहिए था वो संवेदना व्यवस्था में नहीं था. और जो लोग विश्वगुरु कहलाने के लिए जग के सामने खड़े हैं, उनके विचारों में, आचारों में विज्ञान नहीं दिखा, मूल्य नहीं दिखा, तो उन्हें रोज किस तरीके से शर्मिंदा होना पड़ रहा है सोशल मीडिया में, ये हम सब देखते हैं. इसलिए एक ऐसा मेडिकल सेंटर बने जहां पे सम्यक विचारों पे, बुद्धा के फिलोसॉफी पे, महावीर के फिलोसॉफी पे ट्रीटमेंट की जाए और सिर्फ ऑपरेशन नहीं, दवाई नहीं, तो आदमी को जड़ से बदला जाए. इस तरीके का एक सेंटर आगामी आगे आने वाले काल में हम शुरू करने जा रहे हैं. और हम सब, हम करने जा रहे हैं मतलब हम सब मिलके ये करने वाले. आपल्या सगळ्यांचं हे स्वप्न आहे की अशा पद्धतीचं एक वैद्यकीय व्यवसाय व्यवस्था आणि मूल्य व्यवस्था उभी राहावी. फक्त एखादं सेंटर, एखादं हॉस्पिटल उघडून चालणार नाही, तरी ही व्यवस्था जर मुळातून बदलायची असेल तर त्याच्यासमोर आपल्याला रोल मॉडेल उभी करायला लागतील आणि ती रोल मॉडेल उभी करताना आपण सगळेजण समष्टी म्हणून जोडला गेलो तर आगामी काळामध्ये वैद्यकीय व्यवसायामध्ये नाही तर माणूस म्हणून जी काही आपली गुंतवणूक असेल, मूल्य म्हणून जी काही गुंतवणूक असेल, ती संपूर्ण समष्टीला आनंदित केल्याशिवाय, सुखी केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्य.